राजेवाडी गावामध्ये पंतप्रधान ग्राम सडक योजनेमधून जवळपास साडे चौदा किलोमीटरचा ढालेवाडी कोथळे ते राजेवाडी असा साडे चौदा किलोमीटरच्या रस्त्याचं भूमिपूजन ज्यांच्या प्रयत्नातून आणि ज्यांच्या माध्यमातून हा रस्ता होतोय त्या आपल्या बारामती लोकसभेच्या खासदार संसदरत्न आदरणीय सुप्रियाताई सुळे, त्याचप्रमाणे राजेवाडी पारगाव रस्ता, राजेवाडी दशक्रियाविधी घाट सुधारणा, सनसमाळा ते रानमाळा रस्ता असेल, शिवनगर फाटा ते राऊतमाळा रस्ता असेल, अशा विविध कामांचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आत्ताच या ठिकाणी ताईंच्या हस्ते पार पडला. त्या आदरणीय आपल्या खासदार सुप्रियाताई सुळे, मंचकावरती उपस्थित असलेले माझ्या अगोदर ज्यांनी आपल्या सर्वांना विचार संबोधित केले ते आदरणीय सुदामाप्पाजी इळे, त्याचप्रमाणे आदरणीय झेंडे साहेब, आदरणीय विजयदादा, आदरणीय दत्ता आबा, महिला काँग्रेसच्या अध्यक्ष आदरणीय कुंजील ताई, त्याचप्रमाणे बाजीराव शेठ, आदरणीय आबासाहेब जगताप, त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय प्रदीपांना या ठिकाणी उपस्थित आबा असतील, मार्केट कमिटीचे उपसभापती आदरणीय नानासाहेब टिळेकर असतील, हनुमानजी पवार असतील, ढालेवाडीचे आदरणीय या ठिकाणी उपस्थित आदरणीय नाना असतील, त्याचप्रमाणे आदरणीय पंचायत समितीचे सदस्य कोलते काकी, त्याचप्रमाणे आपल्या गावच्या प्रथम नागरिक आणि सरपंच आदरणीय जगताप सर, त्याचप्रमाणे आदरणीय गरुड सर, आदरणीय अण्णासाहेब कामते आहेत, मार्केट कमिटीच्या संचालिका भागे आहेत, आदरणीय अनिल सर आहेत, आदरणीय राम मास्तर या ठिकाणी उपस्थित आहेत, समोर भोसलेवाडीचे सरपंच प्रवीणराव बसलेले आहेत, त्याचप्रमाणे आदरणीय आपल्या टेकवडीचे चेअरमन महाराज या ठिकाणी आहेत, आदरणीय गौतमबाबा या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वच मंडळी आपण त्या ठिकाणी उपस्थित आहोत. आदरणीय सचिनजी जगताप आहेत, सरपंच आहेत, सगळ्यांच्याच उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतोय. खरं म्हणजे काही बोलायच्या अगोदर मला आल्या आल्या आणि या ठिकाणी भोसले साहेब पण आहेत आपले पी डब्ल्यू डीचे रिटायर, त्यांनाही सांगायचं की बरेच वेळा असा प्रश्न पडतो, गाडीतनं उतरल्या उतरल्या काही मंडळींनी मला काही या ठिकाणी सांगितलं आणि आप आपण कुजबुजले की हा रस्ता आदरणीय पालकमंत्र्यांनी बसवला असं सगळेजण कुजबुजतायत. खरं म्हणजे पालकमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी रस्ते आणि कामं ही आपल्या भागामध्ये बसवली नाहीत तर थांबवली आहेत. आज हा जो पंतप्रधान सडक योजनेचा रस्ता आहे हा मागच्या वर्षी तेवीस चोवीसच्या आदरणीय खासदार सुप्रियाताईंच्या शिफारसीतून त्या ठिकाणी साडे चौदा साडे चौदा किलोमीटरचा झाला आहे. आणि जवळपास यावर्षी आमदार आणि खासदार मिळून त्रेपन्न किलोमीटरचे रस्ते खरं म्हणजे आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी व्हायला हवेत. ते रस्ते जे आम्ही दिले होते ते मी वाचून दाखवतो. कुंजीरस्थळ ते राजेवाडी, त्यानंतर राजेवाडी ते पिसर्वे, राजुरी ते पांडेश्वर रोमनवाडी, घोडकेमळा, खळद, शिवरी, वाळूंज, बेलसर, जेजुरी, जेजुरी तक्रारवाडी, शिवरी, नारायणपूर, नारायणपूरच्या खिंडीपर्यंत, त्यानंतर पिस आपल्या परिंच्यापासून माहूर मार्गे, शिंदेवाडी मार्गे, टोनपेवाडी मार्गे त्या ठिकाणी दवणेवाडी मार्गे काळदरीपर्यंतचा एवढे सगळे रस्ते म्हणजे जवळपास बावन्न किलोमीटरचे रस्ते जे प्रत्येक लोकप्रतिनिधीचा अधिकार आहे, हा अधिकार केवळ आणि केवळ सत्ताधारी खासदारांच्यासाठी त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या सरकारने ठेवला आणि आदरणीय सुप्रियाताईंना हा निधी त्या ठिकाणी मिळवून दिला नाही. कारण जी मंडळी हे ज्या चर्चा करतात ना, मला त्यांच्यासाठी खासपणे सांगायचं, आज डी पी डी सी मध्ये पण जर बघितलं, मगाशी जगताप सरांनी या ठिकाणी सांगितलं, खरं म्हणजे आबा असतील, जगताप सर असतील, सगळी मंडळी त्या ठिकाणी सासवडला आली होती, गौतम आबा होते, सगळीच मंडळी आपण एकत्रितपणे आला होता, सगळे निधीचे हे दिलेले आबा. आणि जे जे माझ्या बजेटमध्ये मला दिलेला आहे डी डी पी डी सीतला अधिकार, खासदार म्हणून आदरणीय सुप्रियाताईंना अधिकार दिलेला आहे, हे सगळे गोष्टी त्या ठिकाणी डी पी डी सीला अधिकार क्षेत्रामध्ये उल्लेखित करून सर, म्हणजे त्याच्यामध्ये टेकवडी असेल, माळशिरस असेल, पा-, कोंडा असेल, आंबळा असेल, राजेवाडी असेल, पिसर्वे असेल, पारगाव असेल, वाघापूर असेल, गुरोळी असेल, गुरुजी सगळ्यांना आपण निधीची त्या ठिकाणी मंजुरी करावी अशा प्रकारचं पत्र त्या ठिकाणी दिलं. परंतु तुम्ही बघितलं असेल या वर्षीचा मार्चचाही निधी आणि आत्ताचाही डी पी डी सीचा निधी जवळपास साडेसहाशे कोटींपेक्षा जास्तचा निधी आज पुणे जिल्हा डी पी डी सीमध्ये त्या ठिकाणी पडून आहे, पण तो अखर्चित पडलाय, कारण तो विरोधी पक्षाच्या आमदारांना किंवा काही तालुक्यांना, ज्या तालुक्यांनी मतदान दिलं नाही, ज्या तालुक्यांनी त्यांचं ऐकलं नाही, ज्या तालुक्यांनी त्यांचं ऐकत नाहीत म्हणून त्यांना द्यायचं नाही. आणि आता काय झालंय माहिती का, पुणे जिल्ह्याला असा कुठलाच तालुका राहिला नाही की जो त्यांचं ऐकत नाही. त्यामुळे प्रॉब्लेम असा झाला की निधीच द्यायला कुठे नाही. हे खरं म्हणजे दुर्दैव आहे. आणि म्हणून मला वाटतंय की मी हा उल्लेख त्यासाठी मुद्दामून केला की काही मंडळी जो अपभ्रंश करतात आणि दिशा चुकीची दाखवायचा प्रयत्न करतात त्यांना मला ठोसपणे सांगायचंय, खऱ्या अर्थाने दोन हजार एकोणीस पासून आज दोन हजार चोवीस पर्यंत आपण जर बघितलं तर आपला पूर्व भाग पूर्णपणे बदललेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. आज पुरंदर उपसा असेल, जानाई शिरसाईच्या माध्यमातून असेल, लोकनेते दोन दोन हजार चारला तीन चारला लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळवून द्यायचं काम जे आहे ते कुणी केलं असेल तर आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं असेल. आम्ही फक्त त्याला नियोजन करायचा प्रयत्न केला आणि तेही आम्ही त्या ठिकाणी अर्धवट योजनेला नियोजन करायचा प्रयत्न केला, कारण दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणीस पर्यंत या योजनेचा काय बट्ट्याबोळ झाला होता आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी माहिती आहे. आपल्याकडे पाटबंधारे खात्याचं मंत्रीपद असताना सुद्धा दोन हजार चौदा पासून एकोणीस पर्यंत डुंकून सुद्धा या योजनेकडे बघितलं गेलं नाही. केवळ धक्कागाडी म्हणून या योजनेकडे बघ-, बघितलं गेलं. अतिशय निकृष्टपणा त्या योजनेच्या कामकाजाच्या बाबतीमध्ये झाला होता दोन हजार एकोणीसला. आणि हे मी नाही म्हणत आहे, हे आकडेवारी आणि उत्पादन शेतकऱ्याचं त्या ठिकाणी सांगतंय. दोन हजार एकोणीस वीसला या तालुक्यामध्ये पूर्व भागामध्ये पन्नास हजार टन ऊस हा फक्त आपल्या भागामध्ये पिकवला जात होता आणि हे कृषी खात्याची आकडेवारी आहे. दोन हजार एकवीस बावीसला तो साडेतीन हजार टनांपर्यंत गेला. दोन हजार तेवीस चोवीसला हीच आकडेवारी मागच्या वर्षी जवळपास सात लाख पंचवीस हजार टनांपर्यंत त्या ठिकाणी गेली. आणि ह्याचं क्रेडिट खऱ्या अर्थाने सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कष्टाला, तुमच्या आमच्या नियोजनाला आणि शरदचंद्रजी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाला त्या ठिकाणी जातं. आज तुम्ही बघितलं असेल मागच्या वर्षी भयानक दुष्काळ आपल्या भागामध्ये पडला. जानेवारी दोन हजार तेवीसला सुरू झालेली योजना मे दोन हजार चोवीस पर्यंत आपण त्या ठिकाणी चालवण्याचा प्रयत्न केला. जानेवारीमध्ये ती योजना दुरुस्त करण्यासाठी काही काळ बंद राहिली. ती दुरुस्त होत नसताना सुद्धा आदरणीय सुप्रियाताई सुळेंच्या माध्यमातून त्या ठिकाणी ताईंच्या मार्गदर्शनाखाली ताईंनी त्या ठिकाणी संगमेश्वर कारखान्याच्या चेअरमनला त्या ठिकाणी सांगितलं, त्याच्यातून मेकॅनिकल आणि टेक्निकल लोक आपल्याकडे आले. पालकमंत्र्यांना सांगितलं, त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रायोरिटी देण्यात आली आणि त्वरेने त्या ठिकाणी त्या मोटार दुरुस्त करून जानेवारीच्या एक महिन्यानंतर फेब्रुवारीमध्ये ते पाणी सुरू झालं आणि ते मे पर्यंत चालू राहिलं. ह्या सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न केला. ह्याचा आउटपुट काय? मागच्या वर्षी तेवीस चोवीसला सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, पहिल्या चाळीस तालुक्यांमध्ये आपला तालुका होता. आपण जूनमध्ये दुष्काळ डिक्लेअर करा म्हणून सांगितलं. महाराष्ट्र सरकारने आपल्याला पावसाळी अधिवेशनामध्येच पुरंदर तालुका हा दुष्काळी डिक्लेअर केला, परंतु एक रुपया या दुष्काळाचा आपल्याला दिला नाही, आपल्याला चारा दिला नाही, आपल्याला खाद्याचं अनुदान दिलं नाही, आपल्याला दुधाचं अनुदान दिलं नाही, आपल्याला दुष्काळ म्हणून काहीच दिलं नाही, पण दुष्काळ डिक्लेअर केला. परंतु मला अभिमानाने सांगायचंय, तुम्ही बघितलं असेल या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीसला आपल्या या पूर्व भागामध्ये सात हजार एकर ऊसाची लागण आपल्या या पूर्व पट्ट्यामध्ये पुरंदर उपसाच्या कमांड एरियामध्ये त्या ठिकाणी झाली. आणि याचं सगळं क्रेडिट आपल्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळेंना आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना त्या ठिकाणी जातं.
आणि तुम्हा शेतकऱ्यांच्या कष्टाला त्या ठिकाणी जात आहे. आणि आज अनायासे आपण बघितलं असेल, शंभू महादेवाच्या कृपेने, मल्हार मार्तंडाच्या कृपेने, भुलेश्वराच्या कृपेने आज आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा पाऊस झाला आणि निश्चितपणे या वर्षीचं पीक, या वर्षीची वॉटर लेवल, या वर्षीचं जमिनीतलं पाणी, ह्या सगळ्याच गोष्टी आपल्याला आपसूक अतिशय चांगल्या प्रकारच्या आलेल्या आहेत. आणि या ठिकाणी मला मुद्दामून या ठिकाणी जाहीर करायला आनंद होणार आहे. मागाशी मी नायगावलाही सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये, या मागच्या वर्षी आम्हाला कल्पना आहे, गेटकेन आणि ऊसाच्या बाबतीमध्ये खूप तारांबळ आपल्या सगळ्यात सर्वसामान्य शेतकऱ्यांची त्या ठिकाणी झाली. ताईंनी सुद्धा त्याचा रिव्ह्यू घेण्याचा प्रयत्न सोमेश्वर कारखान्यामध्ये किंवा इतर कारखान्यामध्ये केला. काही ठिकाणी आपण प्रयत्न केला, ताईंना सांगितलं, पुश करायचा प्रयत्न केला, काही शेतकऱ्यांचे ऊस जाळून न्यायला लागली. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये ज्यावेळेस आपल्याकडे पुरंदर उपसाचं पाणी कमी पडलं त्या काळामध्ये तर ऊस जाळायला लागले, आपल्याला ऊस गुराळाला द्यायला लागली. काही ठिकाणी जनावरांच्या छावण्यांसाठी आम्ही त्या ठिकाणी ऊस घेऊन गेलो. एवढी वाईट परिस्थिती सर्वसामान्य शेतकऱ्याची त्या ठिकाणी आली होती, कारण कारखाने आपल्याला त्या ठिकाणी साथ देत नव्हते. येणाऱ्या काळामध्ये मला या ठिकाणी मुद्दामून आपल्या सगळ्यांना कल्पना द्यायची आहे, सवाई मल्हार फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून लवकरच येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी साखर कारखान्याचं नियोजन सर्वसामान्य पुरंदरच्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी करतोय. आणि एक चालू कारखाना पन्नास टक्के त्या ठिकाणी फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून घेणार आहोत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं मार्गदर्शन असेल, सुप्रियाताईंचं मार्गदर्शन असेल, आपल्या सगळ्यांना आणि मंचकावरच्या सगळ्यांना बरोबर घेऊन आपण हे पाऊल त्या ठिकाणी पुरंदर तालुका म्हणून त्या ठिकाणी करतोय. आणि याला केवळ आणि केवळ आपल्या कार्यक्षम खासदारा त्या ठिकाणी कारणीभूत आहेत. त्यांच्यामुळे आज खऱ्या अर्थाने पुरंदरची दुष्काळी छवी ही पुसण्याचं काम तुम्ही आम्ही सगळी मंडळी करतोय.